नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक giradkar तुम्हा सर्वांच्या मी शिपाई महाराष्ट्राच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहोत. तर बघा मित्रांनो, आज आपण इंग्लिशचा फार महत्त्वाचा टॉपिक सुरू करणार आहोत, तो म्हणजे tense. तर चला सर्वात आधी बघू की tense म्हणजे काय. तर बघा, tense म्हणजे कोणत्या टायमाला कोणती ॲक्शन घडली हे सांगणे म्हणजे काय तर tense होय. मग म्हणजेच मी असं लिहू शकतो की कोणत्या टायमाला कोणती ॲक्शन घडली किंवा टाइम प्लस ॲक्शन म्हणजेच काय तर tense होय. टाइम प्लस ॲक्शन म्हणजेच काय तर tense होय. मग मला सांगा, आपण जसे एखादं सेंटेन्स लिहितो पण त्याच्यामध्ये तर आपण प्रॉपर टाइम तर लिहित नाही की एखादी ॲक्शन दहा वाजता झाली की बारा वाजता झाली. मग आपण हे सेंटेन्समध्ये ओळखायचं कसं? तर आपल्याकडे एक पार्ट ऑफ स्पीच आहे मित्रांनो, ते म्हणजे वर्ब. बघा, सेंटेन्समध्ये कोणत्या टायमाला ॲक्शन घडली याची पण माहिती आपल्याला वर्बच देतो आणि कोणती ॲक्शन घडली याची पण माहिती आपल्याला काय देतो तर वर्बच देतो. काय म्हणलो मी एकदा बघा, कोणत्या टायमाला ॲक्शन घडली याची माहिती कोण वर्बच देतो आणि कोणती ॲक्शन घडली याची पण माहिती वर्बच देतो. मग हे आपण सेंटेन्समध्ये शोधायचं कसं? तर आपण सर्वात आधी वर्बबद्दल काय बेसिक गोष्टी माहीत करून घेऊ, मग त्याच्यानंतर पुढची आपण प्रोसेस बघू. तर हे आधी सर्वात आधी लिहून घ्या तुम्ही, मग त्याच्यानंतर आपण वर्बबद्दल काही बेसिक कॉन्सेप्ट शिकू. तर चला या मित्रांनो, आता आपण वर्बचे काही बेसिक कॉन्सेप्ट बघू. तर पहिला कॉन्सेप्ट आहे वर्ब फॉर्म्स. म्हणजे ह्या कॉन्सेप्टमध्ये आपल्याला शिकायला मिळेल की ॲक्शन कशी घडली व केव्हा घडली, आणि हा जो कॉन्सेप्ट आहे तो आपल्याला tense फाइंड करण्याला मदत करेल. तर मग ह्या कॉन्सेप्टमध्ये काय आहे तर ते वन बाय वन आपण गोष्टी शिकू. तर या बघा इकडे. तर बघा मित्रांनो, काय आहे ह्या कॉन्सेप्टमध्ये. तर बघा, फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब, त्याला आपण शॉर्टमध्ये काय म्हणतो तर व्ही वन. हा काय इंडिकेट करते तर हा वर्बचा प्रेझेंट किंवा इंडेफिनाइट इंडेफिनाइट किंवा सिम्पल फॉर्म शो करतो, बरोबर आहे. मग सेकंड फॉर्म ऑफ वर्ब म्हणजेच काय तर व्ही टू. हा काय शो करतो तर हा पास्ट फॉर्म शो करतो.
व्ही टू काय करतो तर पास्ट फॉर्म शो करतो. मग थर्ड फॉर्म ऑफ वर्ब म्हणजेच काय तर व्ही थ्री हा काय करतो तर हा परफेक्ट फॉर्म शो करतो. बघा, तुम्हाला मग एक विचार आला असेल की पास्ट फॉर्म म्हणजे तर जे झालेली क्रिया आहे, जे निघून गेलेली क्रिया आहे, आपण तिला पास्ट फॉर्म म्हणतो. आणि परफेक्ट फॉर्म म्हणजे पण तेच होते की निघून गेलेली म्हणजे जे की कंप्लीट क्रिया झाली किंवा ॲक्शन झाली, बरोबर आहे ना? मग ह्या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? तर बघा मित्रांनो, एकच डिफरन्स आहे की पास्ट फॉर्म म्हणजे कंप्लीट झालेलीच क्रिया होते आणि परफेक्ट फॉर्म म्हणजे काय होते तर हा पास्ट ऑफ पास्ट होते. म्हणजे कसं, मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. जसा मी म्हणतो तुम्हाला की तुम्ही काय जेवण केलं होता कधी, काल. तुम्ही काल काय जेवण केलं होता, तर तुम्ही एक विशिष्ट पदार्थाचे नाव सांगाल. पण मी त्याच जागी विचारतो की तुम्ही तीन दिवसा अगोदर काय जेवण केले होते, तर तुम्ही तीन दिवसा अगोदरच्या पदार्थाचं नाव सांगाल. म्हणजेच काल तुम्ही जे काही केलं होतं ते म्हणजे पास्ट, आणि पास्टच्या पास्ट म्हणजे बघा मी तुम्हाला तीन दिवसा अगोदर विचारलो म्हणजे काय, ते काल सोडून त्याच्याही दोन दिवसा अगोदरची गोष्ट झाली, म्हणजे ते काय झाली तर पास्ट ऑफ पास्ट, म्हणजेच काय तर तो झाला परफेक्ट फॉर्म, बरोबर आहे. मग कंटिन्युअस फॉर्म, कंटिन्युअस फॉर्म म्हणजे काय होते तर V one plus I N G की जो चालू ॲक्शन दाखवतो, बरोबर आहे. आणि सिंग्युलर फॉर्म कशा फर्स्ट फॉर्मचाच काय असतो तर हा सिंग्युलर फॉर्म असतो. म्हणजेच जेव्हा आपण व्ही वनलाच म्हणजे फर्स्ट फॉर्मलाच एस किंवा ई एस लावतो तेव्हा याचं काय रूपांतर होते तर फर्स्ट फॉर्मचं सिंग्युलर फॉर्ममध्ये रूपांतर होते. बघा मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी लिहून घ्या. मग त्याच्यानंतर जे काही आपण बेसिक जे वर्ब आहेत ते आपण जे डेली आपण यूज करतो ते बघू. याच्यानंतर हे लिहून घ्या. तर चला या मित्रांनो, आता आपल्याकडे हे काही वर्ब्स आहेत, आपण त्यांची फॉर्म बघू. मग तुम्ही म्हणाल की हेच वर्ब का बरं, तर बघा सर्वात जास्त tense फाइंड करणार करायला आपल्याला हेच वर्ब कामी येतात. तर आपण यांचे फॉर्म बघू. बघा इथं मी तुम्हाला लिहून दिलं शॉर्टमध्ये, पण वाचायचं काय आहे आपल्याला तर फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब. तर बघा do, first form of verb काय आहे तर डू. मग याचा सेकंड फॉर्म ऑफ वर्ब काय येतो डूचा तर डीड.
काय? डीड. मग थर्ड फॉर्म ऑफ वर्ब काय येतो डूचा? तर डन. बघा, जे काही गोष्टी पाठांतर करण्यासारख्या आहेत त्या तर तुम्हाला पाठांतर कराव्या लागतील, पण तुम्ही जसं थंबनेलवरती बघून आल्या की कोणताही रूल न वापरता आपण tense ओळखायला शिकू. तर मित्रांनो विश्वास करा, कोणताही रूल न वापरता मी तुम्हाला पूर्ण tense टॉपिक शिकवणार, ते पण चांगल्या कॉम्पिटेटिव्ह लेवलचं. तुम्हाला कोणताही रूल न वापरता tense ओळखता येणार, tense चेंज करता येणार आणि जे काही पुढच्या गोष्टी आहेत जसं एरर फाइंड करणे, सर्वात जास्त तुम्हाला माहित आहे की tense टॉपिकमधून एरर विचारले जातात, तर त्या सर्व काही गोष्टी शिकू. फक्त जे काही मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगतो त्या सर्व काही गोष्टी तुम्ही फॉलो करत न्या. हां, तर मग डूचं कंटिन्युअस फॉर्म काय होणार? तर डुईंग. आणि सिंग्युलर फॉर्म काय आहे तर डज. तशासारखंच मग हॅव, हॅवचं सेकंड फॉर्म काय आहे तर हॅड. थर्ड फॉर्म पण काय आहे तर हॅडच आहे. कंटिन्युअस फॉर्म काय आहे तर हॅविंग आणि सिंग्युलर फॉर्म काय आहे तर हॅज. बघा बी, बीचं सेकंड फॉर्म काय आहे? वॉच किंवा वर. वॉच आपण हा कशासाठी तर हा सिंग्युलरसाठी वापरतो आणि वर हा प्लुरलसाठी, बरोबर आहे. व्ही थ्री काय आहे तर बीचं म्हणजेच परफेक्ट फॉर्म काय आहे तर बीन. कंटिन्युअस फॉर्म काय आहे तर बीइंग आणि सिंग्युलर फॉर्म काय आहे तर is M R. मग आपल्याला यांचे फॉर्म तर कळले, पण बघा मित्रांनो हे सेंटेन्सच्या अनुसार हे जे काही वर्ब्स आहेत ते मेन वर्ब आणि हेल्पिंग वर्ब पण असतात. मग सर्वात आधी समजून घेऊ आपण की मेन वर्ब म्हणजे काय आणि हेल्पिंग वर्ब म्हणजे काय. तुम्ही हे लिहून घ्या, त्याच्यानंतर आपण ते समजू. चला या मित्रांनो, आता आपण पुढचा कॉन्सेप्ट बघू, तो म्हणजे main verb and helping verb. तर सर्वात आधी आपण समजून घेऊ की मेन वर्ब म्हणजे काय. तर बघा, जो सेंटेन्सेसमध्ये मेन ॲक्शन शो करतो म्हणजेच मेन ॲक्शन दाखवतो त्यालाच आपण काय म्हणतो तर मेन वर्ब म्हणतो, की जो दाखवतो की मेन ॲक्शन कोणती आहे. मग थोडं विचार करा बरं की मग हेल्पिंग वर्ब म्हणजे काय होणार, थोडं विचार करा. मेन वर्ब म्हणजे तर समजलं की जो सेंटेन्समध्ये मेन वर्ब म्हणजे मेन ॲक्शन दाखवते त्यालाच आपण मेन वर्ब म्हणतो. मग हेल्पिंग वर्ब म्हणजे काय होणार ते थोडं विचार करा.
बघा, हेल्पिंग वर्ब म्हणजे काय, तर असा वर्ब जो मेन वर्बला आपल्याला फक्त, बघा हेल्पिंग वर्ब भरपूर सारे काम करतो, पण आपल्याला tense सोबत रिलेट करून न्यायचे आहे त्याला. तर tense आपल्याला जेवढं काही हेल्पिंग वर्बचं काम आहे आपण तेवढंच बोलू. त्याच्यानंतर बाकी ज्या ज्या टॉपिकमध्ये आपल्याला त्याचं काम येते, जशा पद्धतीने त्याचे काम येते ते त्याच्यानंतर बघू. तर बघा, असा वर्ब जो मेन वर्बला काय तर tense, मेन वर्बचं tense दाखवण्याचं काम करतो, म्हणजेच त्याच्या कोणत्या टायमाला क्रिया झाली हे दाखवण्याचं जो काम करतो त्यालाच आपण काहीतर हेल्पिंग वर्ब म्हणतो. तर याचं मेन काम काय काय आहे, तर टू शो tense किंवा टाइम. कशाचं शो करते, तर मेन वर्बचं. बघा मित्रांनो, लिहून घ्या या सर्व काही गोष्टी. मेन वर्ब आणि हेल्पिंग वर्ब झाला. मग हे सेंटेन्सेसमध्ये ओळखायचं कसं, आता ते आपण काही उदाहरण घेऊन बघू. तर तुम्ही हे सर्व काही आधी लिहून घ्या. बघा मित्रांनो, आपल्याकडे दोन सेंटेन्सेस आहेत आणि ह्या सेंटेन्सेसमधून आपल्याला काहीतर हेल्पिंग वर्ब कोणता आणि मेन वर्ब कोणता हे ओळखायचे आहे. तर सर्वात आधी काय फाइंड करायचे, तर मेन वर्ब कोणता आहे. तर बघा ह्या सेंटेन्सेसमध्ये काय म्हणतो, he is doing his work. Doing हा एक क्रिया दाखवत आहे, म्हणजे ॲक्शन वर्ड आहे. तर म्हणजेच ह्या सेंटेन्समध्ये डुईंग हा काय राहील, तर हा राहील आपलं मेन वर्ब, बरोबर आहे. मग ह्या मेन वर्बला सपोर्टिंग वर्ब कोणता आहे, जो की ह्याच्या टाइम आपल्याला ओळखायला मदत करत आहे, म्हणजेच कोणत्या टायमाला हे वर्क म्हणजे ॲक्शन होत आहे ते कोणता सांगत आहे, तर is. Is म्हणजे काय, तर आता म्हणू शकतो आपण त्याला he doing his work, म्हणजे तो आता त्याचे काम करत आहे, म्हणजेच टाइम, बरोबर आहे. इज हा वर्ड काय सांगत आहे, तर टाइम सांगत आहे, कशाचं की ॲक्शन कधी होत आहे. तर मग हे काय होणार, तर डुईंगचं हे काय होणार, तर हे हेल्पिंग वर्ब होणार. बघा नावच याचं आहे की हेल्पिंग वर्ब, म्हणजे तो काय तर हेल्प करणार कशात, तर मेन ॲक्शनची टाइम ओळखून देण्यात, की तो टाइम म्हणजेच मेन ॲक्शन तो कोणत्या टायमाला होत आहे, बरोबर आहे. मग ह्या सेकंड सेंटेन्समधला तुम्हाला सांगायचं आहे. तर बघा हे पण फार इझी आहे. बघा मेन ॲक्शन काय आहे ह्या सेंटेन्समध्ये, they have painted their room. बघा पेंटेड हे मेन ॲक्शन आहे, बरोबर आहे. म्हणजेच हा काय झाला, तर हा झाला मेन वर्ब.
बरोबर आहे. मग याचा टाइम दाखवायचे कोणतं, म्हणजे कोणता वर्ड याचा टाइम दाखवायला मदत करत आहे, तर तुम्ही म्हणाल हॅव, बरोबर आहे. त्याच्या पेंटिंगचं काम करून झाला, हा परफेक्ट फॉर्म शो करत आहे ना, म्हणजेच हॅव हा मग त्याच्या काहीतरी टाइम सांगायचं काम करत आहे. तर मग हा काय झालं, तर हा झालं हेल्पिंग वर्ब. ठीक आहे, लिहून घ्या हे. मग आपण हे जर शिकलो, आता आपण जाऊ आपल्या मेन टॉपिक वरती, तो म्हणजे tense. आणि tense ह्या गोष्टी आपल्याला कशा मदत करतील ते पाहू मग आपण. तर चला या मित्रांनो, ज्या काही आपल्याला बेसिक गोष्टीची गरज होती त्या सर्व काही गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने शिकल्या. आता आपल्याला आपल्या मेन टॉपिककडे यायचे, तो म्हणजे tense. तर मला एकदा पुन्हा सांगा, मी तुम्हाला tense म्हणजे काय सांगितलं? तर तुम्ही म्हणाल की कोणत्या टायमाला कोणती ॲक्शन घडली हे सांगणे म्हणजे tense होय. तर मी बेसिकली असं लिहू शकतो की टाइम प्लस ॲक्शन म्हणजेच काय तर tense, बरोबर आहे. मग आपण टाइमबद्दल काही माहिती शिकून घेऊ, मग त्याच्याबद्दल ॲक्शनबद्दल काही माहिती शिकून घेऊ, म्हणजे त्यांचे बेसिक कॉन्सेप्ट आपण शिकून घेऊ. तर सर्वात आधी मी हेडिंग देतो टाइम कॉन्सेप्ट, किंवा त्यालाच आपण म्हणू टाइम लाईन. एक मिनिट, टाइम कॉन्सेप्ट किंवा त्यालाच म्हणू आपण टाइम लाईन लाईन, बरोबर आहे. मग मला सांगा मित्रांनो, टाइम टाइम म्हणलं तर आपल्या दिमागात कोणती गोष्ट येते? तर एकच गोष्ट येते की टाइम हा तीन प्रकारचा असतो. एक म्हणजे प्रेझेंट, दुसरं म्हणजे पास्ट आणि तिसरं म्हणजे फ्युचर, बरोबर आहे. मग प्रेझेंट म्हणजे काय? तर प्रेझेंट म्हणजे जो चालू काळ आहे, म्हणजे जो चालू टाइम आहे. पास्ट म्हणजे जो निघून गेलेला वेळ आणि फ्युचर म्हणजे येणारा वेळ. ह्या तर आपल्याला गोष्टी चांगल्याने समजतात. पण आपल्याकडे आपण दुसऱ्या अर्थाने पण टाइमला बघतो, ते म्हणजे कसं, तर ते बघू. बघा, एक म्हणजे पॉइंट ऑफ टाइम किंवा आपण त्याला स्टार्टिंग पॉइंट असे देखील म्हणू शकतो.
बघा, पॉइंट ऑफ टाइम किंवा स्टार्टिंग पॉइंट म्हणजे काय, तर ते आपण थोडक्यात समजून घेऊ. जसा तुम्ही हा क्लास नेमका कोणत्या तरी टायमाला बघायला सुरू केले असेल, जसे दहा वाजता किंवा नऊ वाजता, बरोबर आहे, तर त्याला आपण काय म्हणू, तर त्याला आपण म्हणू पॉइंट ऑफ टाइम, बरोबर आहे. मग म्हणजेच एखाद्या कामाला आपण कोणत्या वेळेला सुरुवात केली होती त्याला आपण म्हणू स्टार्टिंग पॉइंट. एक येतो आपल्याकडे ड्युरेशन ऑफ टाइम. मग ड्युरेशन ऑफ टाइम म्हणजे काय? बघा, तुम्ही हा क्लास सुरू केले असाल आणि तुम्ही बघत आहात, दहा मिनिट झाले, पंधरा मिनिट झाले, तुम्ही बघत आहात, तर तो जो काही तुम्हाला एखादी ॲक्शन करायला जेवढं काही वेळ लागलं तो वेळ म्हणजे काय, तर ड्युरेशन ऑफ टाइम. मी काय म्हणलो, एखाद्या ॲक्शनला करायला लागलेला वेळ म्हणजेच काय, तर ड्युरेशन ऑफ टाइम. आणि एखाद्या ॲक्शनला आपण स्टार्टिंग केव्हा केलो तो सांगणे म्हणजे काय, स्टार्टिंग पॉईंट किंवा पॉईंट ऑफ टाइम. तर ह्या गोष्टी लिहून घ्या. हे झालं कशाबद्दल, तर टाइमबद्दल. आता आपण पुढे बघू की ॲक्शनबद्दल, की नेमका आपले ॲक्शन काय आहे आणि कसे आपण त्यांचा वापर करू. तर तुम्ही हे लिहून घ्या. तर चला या मित्रांनो, आता आपल्याला एक नवीन कॉन्सेप्ट शिकायचा आहे, तो म्हणजे ॲक्शन कॉन्सेप्ट किंवा प्रोसेस कॉन्सेप्ट. मग नेमकं ॲक्शन कॉन्सेप्ट किंवा प्रोसेस कॉन्सेप्ट म्हणजे काय ते थोडं समजून घेऊ. म्हणजे एखादी आप एखादी ॲक्शन आपण करत आहोत तर ते आपण कोणकोणत्या पद्धतीने करू शकतो तेच आपल्याला ह्या कॉन्सेप्टमध्ये शिकायचे आहे. तर बघा, एखादी ॲक्शन एखादी जे ॲक्शन आहे आपण ती कोणकोणत्या पद्धतीने करतो. जसा मी म्हणतो कंटिन्युअस प्रोसेस किंवा कंटिन्युअस ॲक्शन. बघा, मला सांगा, कंटिन्युअस प्रोसेस किंवा कंटिन्युअस ॲक्शन म्हणजे काय? जे एखादं काम होत आहे, जसं मी तुम्हाला शिकवायचं काम करत आहो ते काय आहे, तर कंटिन्यू आहे, बरोबर आहे. तुम्ही शिकत आहात, क्लास बघत आहात, तर ते काय आहे, तर एखादी ॲक्शन आपण कंटिन्यू करत आहोत तर ते काय झालं, कंटिन्युअस प्रोसेस, बरोबर आहे. मग दुसरं बघू, परफेक्ट प्रोसेस. म्हणजे एखादी ॲक्शन आपली कंप्लीट झाली, म्हणजे एखादं काही काम आपलं जे कंप्लीट करून झालं त्याला काय म्हणतो आपण, तर ते त्याला आपण म्हणतो परफेक्ट प्रोसेस. तिसरं बघू, perfect continuous process. Perfect continuous process.
बघा, परफेक्ट कंटिन्युअस प्रोसेस म्हणजे काय हे तुम्हाला मी थोडक्यात समजावून सांगतो. बघा, हे एक रूम आहे आणि हे एक रूम आहे. ह्या रूममध्ये माझ्या काही पुस्तकं ठेवले आहेत आणि मला ह्या रूममधून ह्या रूममध्ये पुस्तकं ट्रान्सफर करायची आहेत, बरोबर आहे. तर मी काय करतो, मी येथे दोन माणसं कामाला लावतो आणि मी एका तासासाठी बाहेर निघून जातो. किती? एका तासासाठी. आणि एका तासानंतर वापिस येतो आणि बघतो की याच्या काही पुस्तकं यांनी इथे आणून ठेवल्या होत्या, बरोबर आहे. आणि काही पुस्तकं आणि त्यांच्या चालूच होता, म्हणजे त्यांचं काम सुरूच होतं. तर बघा, जेवढ्या काही त्यांनी इथे पुस्तकं आणून ठेवल्या आहेत, तर मी तर एवढ्यासाठी म्हणू शकतो ना की त्यांचं एवढं काम परफेक्ट झालं, म्हणू शकतो का नाही? म्हणजे ठीक आहे, तेवढं काम त्यांचं परफेक्ट झालं आणि त्यांचं काम काही सुरूच आहे, पुस्तकं नेण्याचं काम काही सुरूच आहे, म्हणजे ते कंटिन्यू आहे, बरोबर आहे. तर त्याला म्हणू शकतो ना कंटिन्यू, म्हणजे दोन्ही काम एका वेळेस आहेत, तर मग मी त्याला म्हणू शकतो ना काय काम परफेक्ट झालं आणि काय काम चालू आहे, बरोबर आहे. तर त्यालाच मी म्हणू शकतो की परफेक्ट कंटिन्युअस प्रोसेस. समजलं? आणखी एक चौथी, म्हणजे ते काही प्रोसेस नाही आहे, जे चौथं काही जे मी प्रोसेस सांगत आहो तुम्हाला ते नेमकं काय असं प्रोसेस नाही आहे, त्याच्यामधून आपल्याला फक्त ॲक्शनची माहिती मिळते. तर त्यालाच आपण काय तर इंडेफिनाईट किंवा सिम्पल प्रोसेस असे म्हणतो. इंडेफिनाईट किंवा सिम्पल प्रोसेस असे म्हणतो. इंडेफिनाईट किंवा सिम्पल प्रोसेस फक्त काय सांगते आपल्याला, तर ॲक्शन किंवा नॉन ॲक्शन बद्दलची फक्त माहिती देते. काय देते? तर ॲक्शन किंवा नॉन ॲक्शन बद्दलची फक्त आपल्याला माहिती देते, म्हणजेच इन्फॉर्मेशन देते. जसं मी म्हणतो की एक्झाम्पल घेतो एखादा, I write a letter, बरोबर आहे. हे मी एखादं एक्झाम्पल घेतलो. मला फक्त ह्या सेंटेन्सेस मधून तुम्ही सांगा इथं आपल्याला काय दिसत आहे. मी पत्र लिहितो, बघा मी पत्र लिहित आहो असा म्हणत आहे का तो एक्झाम्पल? नाही, म्हणजे तर कंटिन्युअस प्रोसेस होत नाही आहे. पत्र लिहून झाला का? दिसत आहे का? नाही, म्हणजे परफेक्ट प्रोसेस नाही आहे. मग ह्या दोन प्रोसेस नाही आहे तर तिसरी होणार का?
अजिबात नाही होणार. म्हणजे काय आहे तर ते एक फक्त सिंपल प्रोसेस आपल्याला लिहिण्याबद्दलची माहिती मिळत आहे, कोण लिहित आहे आणि कशावर लिहित आहे, फक्त एवढीच आपल्याला माहिती मिळते. त्याच्यावरती हे प्रोसेस होत आहे किंवा झाली अशाबद्दलची काही माहिती मिळत आहे आपल्याला का? नाही. म्हणजेच आपण त्याला काय म्हणू तर इंडेफिनाइट प्रोसेस किंवा सिंपल प्रोसेस. तर हे आधी सर्व लिहून घ्या, मग आपण बघू की टेन्सचे टाईप किती आहेत आणि ते कसे तयार झाले ते बघू. हे एवढं तुम्ही लिहून घ्या. तर चला या मित्रांनो, आता आपण बघू की टेन्सचे टाईप कोणते व ते बनले कसे ते बघू आपण. बघा, आपल्याला मेनली माहिती आहे की टेन्सचे तीन टाईप आहेत. कोणते? प्रेझेंट tense, पास्ट tense आणि फ्युचर tense. हे तर माहिती आहेत. मग त्यांचे सब टाईप कसे बनले आता ते बघू थोडं. बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं tense म्हणजे काय तर time plus action, time plus action. तर आपण आपल्याला दोन्ही पण गोष्टी माहित आहेत, आपल्याला टाइम पण माहित आहे आणि आपल्याला ॲक्शन पण माहित आहे, बरोबर आहे. मग याचे सब टाईप बनले कसे ते बघू. बघा, जर प्रेझेंट टाइममध्ये जर कंटिन्युअस प्रोसेस होत असेल तर आपण त्याला कोणता tense म्हणतो तर प्रेझेंट कंटिन्युअस tense म्हणतो. जर प्रेझेंट टाइममध्ये परफेक्ट प्रोसेस होत असेल किंवा परफेक्ट ॲक्शन होत असेल तर त्याला आपण कोणतं tense म्हणतो तर प्रेझेंट परफेक्ट tense असं त्याला आपण म्हणतो. जर प्रेझेंट टाइममध्येच परफेक्ट कंटिन्युअस प्रोसेस होत असेल तर त्याला आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense असे म्हणतो. आणि जर फक्त आपल्याला प्रेझेंट टाइममध्ये फक्त आपल्याला वर्कबद्दलची माहिती मिळत आहे, ॲक्शनबद्दलची माहिती मिळत आहे तर कोणतं होईल? प्रेझेंट इंडेफिनाइट tense म्हणतो त्याला किंवा आपण त्याला सिम्पल प्रेझेंट tense असे म्हणतो. त्याच प्रकारे पास्टचं पण आहे आणि त्याच प्रकारे काही तर फ्युचरचं पण आहे. एकदा बघू घेऊ. पास्टमध्ये कंटिन्युअस प्रोसेस होत असेल तर पास्ट कंटिन्युअस tense, पास्टमध्ये परफेक्ट प्रोसेस होत असेल तर पास्ट परफेक्ट tense आणि पास्टमध्ये परफेक्ट कंटिन्युअस प्रोसेस होत असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense आणि पास्टमध्ये जर फक्त आपल्याला ॲक्शनबद्दलची माहिती भेटत असेल तर पास्ट इंडिपेंडेंट tense किंवा आपण त्याला सिम्पल tense असे म्हणतो. फ्युचरचं तुम्हाला करून बघायचं आहे, हे तर फार इझी आहे. तर हे लिहून घ्या तुम्ही एकदा. आणि आता मेन सेंटेन्सेसमध्ये tense कसं फाइंड करायचं आता आपण ते शिकू, तेही कोणताही रूल न वापरता. कारण की आता तुम्हाला सर्व काही बेसिक गोष्टी समजल्या मित्रांनो, एवढे तर मी आशा करतो. आता फक्त आपल्याला शिकायचे आहे की टेन्समध्ये म्हणजे सेंटेन्समध्ये tense कसं फाइंड करायचं. तर तुम्ही आधी हे लिहून घ्या, मग आपण ते बघू.
तर चला या मित्रांनो, आता आपल्याला काय शिकायचे आहे तर सेंटेन्समध्ये कोणताही रूल न वापरता आपल्याला tense ओळखायला शिकायचे आहे. मग tense कसं ओळखणार? तर मी आधीच तुम्हाला सांगितलो की tense म्हणजे काय तर टाइम प्लस ॲक्शन. तर मला सांगा, हा एक्झाम्पल आहे, काय म्हणते I am writing a letter. ठीक आहे, तर याच्यात मेन वर्ब कोणता आणि हेल्पिंग वर्ब कोणता ते ओळखून दाखवा. तुम्ही म्हणाल की मेन वर्ब रायटिंग आहे, हा काय झाला मेन वर्ब, आणि एम हा काय आहे तर हा हेल्पिंग वर्ब आहे, बरोबर आहे. मग रायटिंग हा कोणती प्रोसेस दाखवत आहे किंवा ॲक्शन दाखवत आहे? तर तुम्ही म्हणाल हा राईटचा कंटिन्युअस फॉर्म आहे, म्हणजे ह्या काय तर हा कंटिन्युअस ॲक्शन दाखवत आहे, कंटिन्युअस प्रोसेस दाखवत आहे किंवा ॲक्शन दाखवत आहे, बरोबर आहे. आणि एम बघा, मी खास तुमच्यासाठी इकडे लिहून ठेवलो, जर तुम्हाला हे पाठांतर नसेल किंवा समजत नसेल तर तुम्ही याच्यातून बघू शकता. बघा एम काय आहे, हा बीचा सिंग्युलर फॉर्म आहे, म्हणजे सिंग्युलर फॉर्म असेल तरी हा काय तर हा प्रेझेंट टाइम दाखवतो. तर हा टाइम कोणता दाखवेल तर हा प्रेझेंट टाइम दाखवणार, बरोबर आहे. आणि मी आता तुम्हाला सांगितलो की टाइम प्लस ॲक्शन म्हणजे काय तर tense. तर बघा आपल्याकडे टाइम पण आहे आणि ॲक्शन पण आहे. टाइम कोणता आहे प्रेझेंट आणि ॲक्शन कोणती आहे कंटिन्युअस. म्हणजे मग हा जो सेंटेन्स दिला आहे याच्यात कोणता tense यूज केला आहे तर प्रेझेंट कंटिन्युअस tense. बघा मित्रांनो किती सोपं आहे ना, नाही कोणतं रूल वापरायचं आहे नाही कोणतं काही, आपल्याला डायरेक्ट सेंटेन्स बघायचं आणि आन्सर द्यायचं. तसेच सारखंच याच्यात पण ओळखू आपण. बघा मेन वर्ब कोणता आहे तर तुम्ही म्हणा रिटन, बरोबर आहे. हा काय आहे तर हा मेन वर्ब आहे. हेल्पिंग वर्ब काय आहे तर हॅव हा हेल्पिंग वर्ब आहे, बरोबर आहे. रिटन हा राईटचा काय आहे तर थर्ड फॉर्म आहे, म्हणजेच व्ही थ्री आहे, म्हणजेच हा कोणती ॲक्शन दाखवेल तर मग हा मग हा परफेक्ट ॲक्शन दाखवेल, बरोबर आहे ना. हा व्ही थ्री आहे तर कोणती ॲक्शन दाखवेल, परफेक्ट ॲक्शन दाखवेल. हॅव काय आहे तर बघा हॅव हा काय आहे तर प्रेझेंट फॉर्म आहे, म्हणजेच फर्स्ट फॉर्म आहे, म्हणजेच कोणती दाखवेल तर टाइम, हा प्रेझेंट टाइम दाखवणार. बस झालं प्रेझेंट टाइम परफेक्ट प्रोसेस. हा काय झाला मग tense. कोणता tense झाला तर प्रेझेंट परफेक्ट tense, बरोबर आहे. तुम्हाला हा होमवर्क आहे मित्रांनो, तुम्हाला याचं शोधून दाखवायचं आहे. चला याच्यावरती या. बघा एक्झाम्पल काय आहे तर चांगल्याने वाचू अगोदर. Raju has been going to school, बरोबर आहे. मग याच्यात मेन वर्ब कोणता आहे तर तुम्ही म्हणाल की गोईंग हा मेन वर्ब आहे, बरोबर आहे. हा काय झाला तर गोईंग हा मेन वर्ब आहे. मग हेल्पिंग वर्ब किती आहेत याच्यात? बघा दोन हेल्पिंग वर्ब आहेत.
बीन हा एक हेल्पिंग वर्ब आहे आणि हॅज हा एक हेल्पिंग वर्ब आहे. बघा, एका सेंटेन्समध्ये मेन वर्ब फक्त एकच राहू शकतो, बाकीचे काय राहणार तर हेल्पिंग वर्ब राहणार. मग मला सांगा, गोईंग, गोईंग हा एक ही कोणती ॲक्शन दाखवत आहे? तर तुम्ही म्हणाल गोचं हे कंटिन्युअस फॉर्म आहे, म्हणजे हे काही तर हे कंटिन्युअस ॲक्शन दाखवत आहे. गोईंग हा काही तर कंटिन्युअस ॲक्शन दाखवत आहे. बीन बघा, बीन हा बीचा परफेक्ट फॉर्म आहे, म्हणजे बीन काय हे परफेक्ट प्रोसेस दाखवणार, बरोबर आहे. आणि हॅज, हॅज हॅवचं काय आहे सिंग्युलर फॉर्म आहे, म्हणजे हे कोणतं तर हे प्रेझेंट टाइम दाखवणार. बघा किती सोपं झालं ना. मग आपल्याकडे टाइम पण आहे आणि काय आहे ॲक्शन पण आहे. टाइम प्लस ॲक्शन काय होते तर tense. मग कोणतं tense होणार? Present perfect continuous tense, बरोबर आहे ना, समजत आहे ना. मग याच्या पण सांगून द्या एकदा मला. बघा याच्यात मेन वर्ब आणि हेल्पिंग वर्ब आलं तर काही सिस्टमच नाही, फक्त याच्यात गो काय आहे वर्ब आहे. वर्ब आहे म्हणजे हा काय आहे तर गो हा काय आहे तर हा फर्स्ट फॉर्म आहे, बरोबर आहे. फर्स्ट फॉर्म कोणतं फॉर्म दाखवतो तर तुम्ही म्हणाल प्रेझेंट टाइम दाखवतो आणि इंडेफिनाइट पण दाखवतो, बरोबर आहे. हा प्रेझेंट टाइम दाखवणार आणि प्रोसेस कोणती दाखवत आहे तर इंडेफिनाइट प्रोसेस म्हणू शकतो किंवा आपण त्याला सिंपल प्रोसेस म्हणू शकतो. तर मग कोणता tense होणार हा? बघा इंडेफिनाइट प्रोसेस दाखवत आहे, बरोबर आहे. मग कोणता tense होणार हा? प्रेझेंट इंडेफिनाइट tense किंवा याला सिंपल प्रेझेंट tense पण आपण असे म्हणतो. बघा मित्रांनो, फार सोपी आहे. आशा करतो तुम्हाला हे चांगल्या पद्धतीने समजलं असेल. बस हे लिहून घ्या. आजच्यासाठी एवढेच एक्झाम्पल. पुढच्या क्लासमध्ये आपण आणखी भरपूर पास्ट tense कसं फाइंड करायचं, फ्युचर tense कसं फाइंड करायचं ते शिकू. आजच्यासाठी फक्त एवढंच. आशा करतो तुम्हाला सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने समजल्या असतील. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. हे सर्व काही लिहून घ्या, मी टाइम देतो.